दिनांक 12 नोव्हेंबर रोजी आपले गुन्हे शाखेचा युनिट-२ यांना माहिती मिळाली की काही लोक हे शस्त्रासह बोडकेवाडी फाटा या ठिकाणी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट-२चे PI Shri Arvind Pawar व त्यांची संपूर्ण टीम यांनी बोडकेवाडी फाटा, हिंजवडी मान रोड या ठिकाणी धाड टाकली. त्यामध्ये तीन आरोपी ज्यांचे नाव आहेत प्रवीण अंकुश, विकी चव्हाण व रोहित भालशंकर या तीन आरोपींना ताब्यात घेतलं. सदर आरोपीकडून 4 पिस्टल आणि 5 जिवंत कारतूस जप्त करण्यात आलेली आहेत आणि गुन्हा हिंजवडी पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे.
हे जे अटक झालेले आरोपी आहेत त्यांच्यावरती अगोदर कुठे गुन्हा नोंद आहे का?
यामध्ये रोहित भालशंकर याच्या विरोधात अद्यापर्यंत 2 गुन्हे दाखल आहेत. एक घाटकोपर पोलीस स्टेशनला आहे, त्यामधील एक गुन्हा. प्रवीण अंकुश याच्या विरोधात सुद्धा एक गुन्हा दाखल आहे. अजून गुन्हे काढायची माहिती चालू आहे.
हे शस्त्र कुठून खरेदी केले होते आणि कशासाठी केले होते, काय माहिती मिळाली?
सदर गुन्ह्यामध्ये शस्त्र कुठून जप्त केले याची चौकशी सध्या चालू आहे, तपासावर आहे गुन्हा. कुठल्याही प्रकारे अवैधरित्या कोणी शस्त्र बाळगत असेल तर कृपया पोलिसांना माहिती द्यावी, पोलीस त्याच्यामध्ये कारवाई करतील.